नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज मी पाचलमधून व्हिडिओ सुरू करतो आहे, कारण आज पाचलला आलो आहे आणि पाचलमधून मार्लेश्वरला जायचं आहे. श्रावण महिना चालू आहे, तर खूप जण मार्लेश्वर जातात. महादेवाचं देवस्थान आहे तिथे, महादेवाचं दर्शन घ्यायला मार्लेश्वरला श्रावण महिन्यातून जातात. तर मित्रांनो, मी पाचलमध्ये आलो आहे. आमच्या इकडे सर आहेत ना जे आमच्या शाळेमध्ये, ते बोलले जाऊया अक्षय मार्लेश्वरला, म्हणून मी कोंडग्यातून पाचल आलो आहे आणि पाचलमधून परत मार्लेश्वर जाणार आहे. कारण सर इकडे पाचल राहतात आणि त्यांनाच घ्यायला मी इथे आलो आहे. तर जाऊया, इकडे पाचल आहे, तुम्हाला दाखवतो मी. थोडं गाडीमध्ये हवा वगैरे चेक करायची आहे, ते चेक करून जायचं, कारण लांबचा प्रवास आहे. म्हणून हवा वगैरे चेक करतो आणि मग जाऊया सरांकडे, सरांना घेऊन मग मार्लेश्वर जाऊया. चला जाऊया.
या इकडे वरती समोर पाचल आहे. माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असणार पाचल. आणि वरती जायचं नाही, जो हा समोर रस्ता गेला इकडे राईटला जवळ तरला, त्या रोडला जायचं आहे मला. तर त्याआधी पहिलं हवा चेक करूया. मी आता हवा चेक करायला आलो आहे. हा पिंट्यात आहे आमचा. इकडेच मी गाडीचं जे टायरचं काम जे असतं सर्व हवा वगैरे काय पंक्चर वगैरे जे काय ते इथेच करतो. सिद्धी पंक्चर वर्क्स पिंट्याचे इथे मस्त आहे, एकदम छान आहे पिंट्यात आमचा. तर हे त्याचं इथे वर्कशॉप आहे आणि टायर संबंधित सगळं इथे काम होऊन जातं. तर मित्रांनो, हवा वगैरे भरली आहे मी. आता मी चाललो आहे त्याच जवळ रोडला, तिकडेच सर राहतात. आणि मी आता आलो आहे बघा इकडे राईटलाच सर्व जे उभे आहेत ना ते आपल्यासोबत येणार आहेत. चला तर जाऊया. मित्रांनो, आता ज्या जागी मी उभा आहे ती जागा आहे विलवडे रेल्वे स्टेशन, म्हणजे फेफाटा. या ठिकाणी मी उभा आहे आणि हा जो सरळ रस्ता गेला या साईडला आपल्याला जायचं आहे. आता मी जो आलो तो भांबेडचा एरिया आहे आणि भांबेडमधून पुढे हा रस्ता जातो.
मित्रांनो, मी आता आलो आहे बघा इकडे अंगवली गावामध्ये आलो आहे. इकडे गाडी पार्क केली आहे आणि इथे आद्य देवस्थान आहे बघा मार्लेश्वरचं. ते मार्लेश्वर देवालय अंगवली, आणि तिथे पहिले दर्शन करायचं आहे आणि नंतरच मग वरती मार्लेश्वर जाऊया. चला आपण मंदिरामध्ये जाऊया पहिल्यांदा.
मंडळी, इकडून एक 15 मिनिटावरती मेन मार्लेश्वरचं मंदिर आहे. हे जे मंदिर आहे ते आद्य देवस्थान आहे मार्लेश्वरचं. ज्यावेळेला संक्रांत किंवा महाशिवरात्री वगैरे असते त्यावेळेला मुख्य पूजा इकडे होते. त्याचबरोबर संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजे रात्री 12 वाजता इथूनच पालखी निघते मार्लेश्वरच्या मंदिराकडे जायला. मित्रांनो, आंगवलीतलं छान असं हे मंदिर आता आपण पाहायला आलो आहे. समोरच आपल्याला दीपमाळ एक भव्य अशी पाहायला मिळते. इथलं जे सुशोभीकरण आहे ना ते खूप छान आहे आणि तेच मला खूप आवडलं. मंदिर पण खूप असं मोठं आहे, मंदिराचा परिसर पण खूप मोठा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मंदिराच्या ज्या आजूबाजूला आहे ना ते खूप छान असं नेचर आहे. हे बघा, या ठिकाणी पाय वगैरे धुण्यासाठी बनवले. सेम त्या साईडला पण बनवले, दोन आहेत हातपाय धुण्यासाठी वगैरे. इकडे मंदिरामध्ये जाण्याआधी हातपाय धुवून इथून आपण पुढे जाऊ शकतो. तर मी तुम्हाला आता मंदिराचा परिसर सर्व दाखवणारच आहे.
महत्त्वाचं म्हणजे मंदिराच्या आजूबाजूला खूप छान असं ग्रीन आहे, म्हणजे हिरवळ वगैरे खूप छान आहे. तर तेच मला खूप आवडलं आणि एकदम असं छान ठिकाणी बसलं हे मंदिर. मी आता वरती चाललो आहे. मंदिराच्या समोरील काही पायऱ्या चढून आपण वरती येतो. वरती आल्यानंतर मेन दरवाजा आहे, त्याच्या बाहेर थोडा पॅसेज आहे. बसायला पण खूप छान असं त्यांनी बनवलं आहे. एक वेगळं असं काहीतरी इथे पाहायला मिळालं. मी आता वरतून तुम्हाला दाखवतो. एवढ्या उंचावरती मी आलो आहे, म्हणजे मंदिराचा जो पहिला फोर्स आहे तो इतका उंच आहे आणि इथून ते असं बाहेर दिसतं. तर जाऊयात आपण आतमध्ये. मंदिराचा जो हॉल आहे ते आपल्याला पाहायला मिळतोय बघा, भव्य असा लाकडी दरवाजा आहे हॉलच्या बाहेरचा. सेम आतमध्ये पण आहे, पुढे गेल्यानंतर आपण बघूया तो. पण त्याआधी इथे तुम्हाला हॉल बघायला मिळेल. इतका सुंदर आणि खूप छान असं नक्षीकाम आहे. त्याचबरोबर ज्या खिडक्या वगैरे आहेत त्या संगमरवरी दगडाच्या आहेत असं मला वाटतंय. म्हणजे मी ते कोणाला विचारलं नाही आहे, कारण तसं ते पाहायला मिळते. खूप छान असं नक्षीकाम वगैरे केलं आहे इथे पाहायला मिळते. तुम्हाला मी मंदिर दाखवतो. मित्रांनो, मुख्य हॉल आहे ना, त्याच्या आतमध्ये पण आणखीन एक छोटासा हॉल आहे. मी आता आतमध्ये आलो दुसऱ्या दरवाजातून आणि नंतर मग पुढे गेल्यानंतर गाभारा आहे. मंडळी, हा बाहेरचा हॉल आहे जिकडून मी आता आतमध्ये आलो. त्याचबरोबर हा दुसरा हॉल आहे, तुम्हाला बोलल्याप्रमाणे लांबवाला आहे छोटा, आणि त्याच्यानंतर हे पुढे गाभारा आहे. त्याआधी तुम्हाला मी दाखवतो इथलं कलर काम वगैरे. जसं बाहेरच्या हॉलचं आपण पाहिलं तसं आतमध्ये पण खूप छान असं झुंबर आहे. त्याचबरोबर इथे पण कलर काम वगैरे खूप छान केले. त्यानंतर अगदी बरोबर दरवाजासमोर गाभाऱ्याच्या नंदी महाराज बसलेले आपल्याला पाहायला मिळतील. त्याचबरोबर गणपती बाप्पाचं खूप छान असं दर्शन इथे आपल्याला घ्यायला मिळेल, कारण इथे खूप छान अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे. मित्रांनो, मी आता दर्शन घेतो. मित्रांनो, मी दर्शन वगैरे घेतलं. आता आतमध्ये तुम्हाला जो गाभारा आहे तो मी दाखवणार आहे. त्याआधी आमच्यासोबत जे सर वगैरे आले होते ना, ते सर्व इथे दर्शन वगैरे घेत आहेत. आपण पाहूया गाभारा. मित्रांनो, आतमध्ये खूप साधं आणि सिंपल एक हे वसवलं आहे, खूप छान वाटतंय. मोजकं आतमध्ये सर्व, पण एवढं व्यवस्थित आणि परफेक्ट केलं आहे. आतमधला जो गाभारा आहे ना, खूप छान असा, मला खूप आवडला. एकदम शांत थंड मस्त वातावरण आहे आतमध्ये. तर मी जातोय पुढे आणि तुम्हाला पुढचा जो देव वगैरे आहे ते दाखवतो.
संपलं आता, चला.
मंडळी, तुम्ही पाहिलात हॉलचा गाभारा, त्याचबरोबर गाभाराच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो पाहिलात. आता मी आलो आहे परत हॉलमध्ये, मेन हॉलमध्ये, कारण की इथे आपल्याला वरती जायचं आहे, कारण 1+ पण आहे मंदिर. तर इकडून शिड्या वगैरे आहेत, शिड्या पण खूप छान लाकडी अशा केल्यात, खूप छान वाटते. तर वर चाललो आहे मी, वरतून कसं दिसतं याची खूप उत्सुकता आहे. तर जाऊया वरती आणि वरतून पाहूया की खालचा जो हॉल आहे, म्हणजे हॉलच्या वरती आहे ते, आतमध्ये पण आहे, पण आधी पहिलं हॉलच्या वरती जे आहे ना ते पाहूया. नक्षीकाम बघा आणि इथल्या खिडक्या वगैरे जे बनवले ना ते खूप छान बनवले. त्याच खिडकीतून बाहेरचं जे व्ह्यूज आहेत ना ते पण खूप छान दिसत आहेत. मी तुम्हाला पूर्ण गोल दाखवते, म्हणजे मध्ये ओपन आहे आणि साईडून फक्त आपल्या गॅलरी जशी असते त्याप्रमाणे इथे आपल्याला फिरायला मिळेल. जो मेन सेकंड नंबरचा गाभारा हॉल होता ना, त्या हॉलच्या इथे बघा वरती जो झुंबर होता तो इथून असा दिसतोय. वरती काच आहे आणि काचेतून आपण खाली पण बघू शकतो, जसं की गाभारा पण दिसतोय बघा. त्याचबरोबर पाठीमागे हा मेन हॉल आहे, समोरचा मेन दरवाजा. आता मी इथे खाली होतो आणि समोर ज्या शिड्या आहेत त्या शिड्यांवरूनच मी वरती आलो. तर पाहूया आपण वरतून कसं दिसतं ते.
मित्रांनो, मी चाललो आहे आता खाली. वरती सर्व तुम्हाला दाखवलं. त्याच जिन्यावरून, त्याच पायऱ्यांवरून खाली चाललो. इकडे बघा, विंडोची डिझाईन बघा, खूप छान अशी वाटते आणि बाहेर पण खूप हिरवळ आहे. वरतून पण तुम्हाला मी दाखवली. आता मी आलो आहे पुन्हा हॉलमध्ये आणि जो हॉल आहे त्या हॉलमध्ये जे आसन व्यवस्था केली आहे ती इतकी छान आहे ना की असं वाटतं खूप मोठ्या अशा आसनावरती बसले. मित्रांनो, थोडा वेळ घालूया हॉलमध्ये आणि नंतर जाऊया बाहेर. बाहेरून मी प्रसाद घेतोय. प्रसाद घेतल्यानंतर सर बोलले आमचा सर्वांचा फोटो मंदिराच्या समोर एक काढ, तर इकडे फोटो काढतोय. त्यानंतर थोडं तुम्हाला मी दाखवतोय मंदिराच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो आता आपल्याला बघायला वेळ मिळेल. तर आजूबाजूचा जो परिसर आहे ना तो पाहूया. खूप छान असं वातावरण आहे. पावसाचे दिवस आहेत त्यामुळे सर्वत्र पूर्ण हिरवळ आहे. मी तुम्हाला पहिल्यांदा मंदिराचा जो बाजूचा परिसर आहे ना, छोटी बाग आणि खूप छान असं बनवलं त्यांनी, ते तुम्हाला मंदिराच्या पूर्ण भोवताली दाखवतो. मंडळी, या ठिकाणी जे मंदिर आहे त्या मंदिराला पूर्ण सर्वत्र मला लाईट पाहायला मिळाली. त्यावरून असं दिसतं की संध्याकाळच्या वेळेला, रात्रीच्या वेळेला खूप छान असा इथला नजारा असेल जेव्हा लाईट त्या चालू होतात तेव्हा. मी आता आलोय पुढे आणि समोर आपल्याला ती मगाशी पाहिली दीपमाळा बघायला मिळते. त्याचबरोबर इथे झाडं पण आहेत, थोडी फुलझाडं कसली कसली. त्यापैकी या झाडांची पानं आणि फुलं थोडी आकर्षित वाटली, तुम्हाला दाखवतोय मी ती. पानावरती रेषा आहेत व्हाईट कलरच्या, हिरवी पानं आहेत, खूप छान फुलं आणि ती त्यांची पानं आहेत.
हेच मंदिर आहे बघा, आतमध्ये खूप छान आहे नक्षीकाम, डिझाईन, बांधकाम वगैरे खूप छान आहे. तुम्ही बघितलं आता, तुम्हाला दाखवलं मी, खूप छान वाटलं. तर आता आम्ही चाललो आहे मित्रांनो परत पुढे मार्लेश्वरला. तर आता मार्लेश्वरच्या इकडे जाऊ आपण भेटूया.
मित्रांनो, आत्ताचा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय, कारण पुढचा पण यामध्ये दाखवायचा असेल तर खूप मोठा व्हिडिओ होईल. तर आता पुन्हा आपण भेटूया मार्लेश्वरच्या ठिकाणी.